नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
छत्रपती शिवराय म्हणजे मातृभूमीला लाभलेलं एक बहुमूल्य वरदानच. महाराजांनी पेटवलेली क्रांतीची मशाल पिढ्यानपिढ्या पुढे सरसावत आहे. छत्रपती शिवाजी महाराज आजही सर्वांच्या श्वासात, हृदयात व जगण्यात वसलेले आहेत. अशा शिवरायांची तीनशे चौऱ्याण्णवी जयंती राज्यात उत्साहात साजरी करण्यात आली. महाराष्ट्राचे आराध्य दैवत, बहुजन प्रतिपालक अशा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती डोंबिवली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकशे त्रेचाळीस विधानसभा क्षेत्रातर्फे मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली. डोंबिवली पश्चिम एकशे त्रेचाळीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जनसंपर्क कार्यालयासमोर शिवरायांच्या गडकिल्ल्यांची माहिती सांगणारे पोस्टर्स लावण्यात आले होते. शिवरायांच्या ध्वजपताक्यांनी परिसर शिवरायमय झाला होता. शिवरायांच्या नामघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. उपस्थितांनी शिवरायांच्या प्रतिकृतीला हार घालून शिवरायांना मानाचा मुजरा केला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकशे त्रेचाळीस विधानसभा क्षेत्र डोंबिवली शहरचे शहर अध्यक्ष सुरेश जोशी, सरचिटणीस मिलिंद भालेराव, उपाध्यक्ष कुणाल जोशी, माजी सभापती दीपक ठाकूर, ओबीसी सेल प्रदेश उपाध्यक्ष गोवर्धन भोईर, ओबीसी सेल अध्यक्ष शशिकांत तांडेल, सेवादल अध्यक्ष सुकनराज राठोड, युवक अध्यक्ष शशिकांत म्हात्रे, कार्याध्यक्ष सुनील फलदेसाई, सरचिटणीस रमेश दिनकर, महिला अध्यक्ष सुनीता काटकर, उपाध्यक्ष राजेश खटाले, विधानसभा सदस्य श्रीकृष्ण कापडे, उपाध्यक्ष दिलीप वाघमारे, वार्ड अध्यक्ष तुकाराम माळी, परिणीता कांबळे, वैष्णवी गावकर, किरण जैन, धनश्री भोसले, तारा माळी, खवणेकर मॅडम, शरद खवणेकर, प्रकाश शेट्टी, जांभे साहेब, धनाजी भोसले, हनुमान काढे आदी कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
देवत छत्रपती शिवरायांच्या स्मृतीला वंदन करून आजच्या शिवजयंती निमित्त असलेले माझे सहकारी आणि मुलासम असलेले आपले कुणाल शेठ जोशी, सर्व उपस्थित महिला वर्ग आणि या मतदारसंघातील अध्यक्ष सुरेश जोशी साहेब, खरोखर हा दिवस आनंदाचा आहे, आठवणीत ठेवण्यासारखा आहे. आपण मोठ्या संख्येने हा हा सण महाराष्ट्रामध्ये आयोजित करतो. त्याचं कारण म्हणजे दिल्लीचे राजे औरंगजेब, विजयापूरचे आदिलशाही आणि गो गोवल कोंड्याची कुतुबशाही असं राज्य या महाराष्ट्रामध्ये होतं. त्यांचं संपूर्ण वर्चस्व होतं या महाराष्ट्रामध्ये. आपणा लोकांना सर्व सर्वांना त्यांनी सलो की पलो करून सोडलं होतं, अत्याचार क करत होते. याचं भान ठेवून छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म या देशामध्ये झाला आणि मा आपल्या मा देशाच्या मातोश्री जिजाऊ माता यांना यांनी संपूर्ण त्यांना त्यांना धडे देऊन कसं राज्य करा करायचं, कसं लढाई करायची याचं ज्ञान दिलं. आज त्यांच्यामुळंच आपण हिंदू म्हणून जीवन जगत आहोत. त्यांच्या ज जयंती प्रसंगी मी आपण आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित झालात त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. हिंदवी स्वराज्य संघटना जी स्थापन केली आपल्या शिवरायांनी, तर त्यांनी तळागाळातले, दरीखोऱ्यातले, गावागावातले, खेड्यापाड्यातले लोक एकत्र केले आणि मुठभर मावळे फक्त घेतले त्यांनी. मुठभर मावळ्यांना हाताशी धरून त्यांनी आहे स्वराज्य स्थापन केलं. त्यांच्या माध्यमातून त्यांनी बिझनेसचे पण काही धडे दिले होते आणि त्यांच्या माध्यमातून जे गनिमी कावे शिकवले, म्हणजे शक शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ, त्याप्रमाणे शिवरायांनी लढले. लाखोची संख्या असायची मुघलांची, पण तिथे मराठी अगदी कमी असायचे, पण त्यांनी युक्ती वापरून स्वराज्य स्थापन केलं. त्याप्रमाणे त्यांनी स तळागाळातल्या लोकांना त्यावेळेला म्हणजे शेतकऱ्यांना सुद्धा न्याय दिले त्यावेळेला त्यांना, कारण त्यांच्यावर अत्याचार होत होते, महिलांवर अत्याचार होत होते. तर त्यावेळेला छत्रपती शिवराय शिवनेरी किल्ल्यावर जन्माला आले आणि जिजाऊ मातेंनी त्यांना सर्व प्रकारचं शिक्षण दिलं, दांडपट्ट्यापासून सगळं, तलवारबाजी.
तर असं घेऊन त्यांनी मावळ्यांना घेऊन फक्त पंधरा वर्षाची असताना रायरेश्वराच्या पिंडीवर म्हणजे मंदिरात जाऊन त्यांनी शपथ घेतली स्वराज्य स्थापनेची आणि त्याप्रमाणे त्यांनी पूर्ण केलं. तर त्यांचा त्यांचे जे आपल्याकडे घेण्यासारखे जे गुण आहेत ते आपण आपल्या अंगी आणावेत आणि समाजासाठी चांगलं काहीतरी हिताचं आपण करावं ही सदिच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.